Sujay Vikhe Vs Nilesh Lanke हे ठरलं. विखेंचा सरळ रस्ता पाच वर्षात कधीच नागमोडी वळणाचा झाला. राम शिंदे, विवेक कोल्हे, कित्येक स्वतःच्या पक्षातील नेते विखे गमावून बसले. विखेंनी जवळचे गमावले, तेच निलेश लंकेंनी कमावले. हे आता प्रचार सुरू केला तेव्हा विखेंच्या लक्षात आलं, तुतारी वाजणार, निलेश लंकेच भावी खासदार असणार. जयंत पाटलांनी गॅरंटी दिली. नेमकं घडलंय का? गेल्या दोन दिवसांपासून विखे यांनी जाहीर माफी मागितली. माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा असं विखे यांनी म्हटलंय. आणि तेव्हापासूनच विखेंचं नेमकं पाच वर्षामध्ये काय चुकलं ज्यामुळे खासदार बदलला जाऊ शकतो इथपर्यंतच्या चर्चा आल्या, याबाबतच्या चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. विखे हे सत्तेत आल्यापासनं नगरमधील कामं झाली नाहीत असा प्रश्न निर्माण होत नाही. बऱ्यापैकी कामं केली, पण बरीचशी प्रश्न जी होती त्याचे फक्त आणि फक्त वाभाडेच उठवले गेले आणि त्यामुळेच हे वाभाडे जे उठवले गेलेले आहेत त्याला उत्तर देणं गरजेचं आहे आणि पर्यायी चेहरा असणं सुद्धा गरजेचं आहे. आणि तोच चेहरा आता शरद पवारांच्या हाती घावला, तो म्हणजे निलेश लंके यांचा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध घडामोडी घडतायत. अजित पवार यांच्यासोबतचे काही नेते पुन्हा शरद पवारांच्या संपर्कात आहेत, त्यामुळे निवडणूक काळात मोठ्या घडामोडी घडताना दिसतात. अजित पवार गटाचे आमदार निलेश लंके शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याची आता शक्यता आहे. काही दिवसांआधी लंके यांनी शरद पवारांसोबत पत्रकार परिषद घेतली, मात्र त्यांचा अधिकृत प्रवेश अद्याप झालेला नाही. यावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाष्य केलंय. लंके यांच्याबाबत पक्षाची भूमिका काय हे पाटलांनी सांगितलंय आणि नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात तुतारी वाजणार हे सुद्धा सांगितलंय. हा व्हिडिओ आणि मुद्दा सुरू करण्या अगोदर एक महत्त्वाची सूचना जी आहे ती आपल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी आहे. आम्ही लवकरच नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक मतदारसंघ पिंजून काढणार आहोत. त्यामुळे तुमच्या मतदारसंघातील प्रश्न, खासदारांकडून असणाऱ्या अपेक्षा आणि खासदारांनी दिलेला जाहीरनामा यातील कुठल्या गोष्टी पूर्ण झाल्यात, खासदाराच्या कामगिरीबाबत तुम्ही समाधान समाधानी आहात का आणि तुम्हाला निलेश लंके किंवा सुजय विखे पाटीलच का पाहिजे हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि विशेष करून तुमचे प्रश्न कमेंट करा. तेच प्रश्न घेऊन आम्ही तुमच्या मतदारसंघात येणार आहोत. आता पुन्हा एकदा विषयाकडे येऊया. जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे की निलेश लंके यांची लोकप्रियता ही मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे, त्यामुळे ते शंभर टक्के निवडून येतील. निलेश लंके हे उमेदवार असावेत असं आम्हाला वाटतं, त्यासाठी आवश्यक ते सोपस्कार आम्ही योग्य वेळी पूर्ण करू. लंके यांना तांत्रिक अडचण निर्माण व्हावी अशी आमची इच्छा नाही, पण एवढं नक्की सांगतो की नगर दक्षिणमध्ये तुतारीच वाजणार आणि एकंदरीत काय निलेश लंके निवडून येणार ही गॅरंटी स्वतः जयंत पाटलांनी दिली आहे. आता निलेश लंके उभे राहतात की त्यांच्या पत्नी राणीताई लंके उभे राहतात हे पाहणं गरजेचं आहे, पण जेही असेल विखे वर्सेस लंके अशीच लागून राहणार आहे. दरम्यान या दोन्ही मतदारसंघ म्हणजे पारनेर विधानसभा मतदारसंघ असो किंवा मग नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ असो, दोन हजार एकोणवीसला ज्यावेळी निवडणूक झाली त्यावेळी विखे आणि लंके दोघंही पहिल्याच टर्ममध्ये निवडून आलेले आहेत. त्यामुळे या दोघांनी पहिल्याच टर्ममध्ये किती कामगिरी केली असा प्रश्न आहे. दोघंही सत्तेत राहिलेले आहेत, त्यामुळे या गोष्टीमुळे कामं झाली नाहीत किंवा त्या गोष्टीमुळे कामं झालेली नाहीत असं सांगायला जागाच नाहीये. शेवटी यांचा जो पोर्टफोलिओ समोर येईल त्यावरच नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा भावी खासदार ठरणार आहे. तरी तुमचं काय मत आहे? नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये तुतारी वाजेल की विखे वेळीच डाव पलटवतील? कमेंट करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.